जनता दरबारसारख्या लोकांच्या तक्रारी
एवढे घाबरतात काँग्रेसला,
पण ते कुठंतरी सोडवण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही ते काही नष्ट होणारे नाही. पदाधिकारी असतील त्यांनी काही फक्त चपला उचलाच्या काय?
लोक असतील ते आपल्या पक्षात आणलं पाहिजे.
एवढे घाबरतात काँग्रेसला. म्हणजे आज मतं चोरून सत्तेत आल्यानंतरही भीती यांना काँग्रेसचीच आहे. काँग्रेस अशी कोणी खाली करू शकत नाही. काँग्रेस जसं खासदार म्हटले की त्याची मुळं खूप लांबर आहे. काँग्रेस एक विचारधारा आहे, काँग्रेस एक चळवळ आहे आणि ही चळवळ जोपर्यंत जिवंत राहील तोपर्यंत देश जिवंत राहील. ही वस्तू
सुरू आहे. तिकडे भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंनी एक मोठं विधान केलेलं आहे. काँग्रेस फोडा तोडा, काँग्रेसमधले कार्यकर्ते आपल्या पक्षामध्ये आणा असं त्यांनी म्हटलेलं आहे. काँग्रेस खाली करण्याचं आवाहन त्यांनी केलेलं आहे.
नाही, काँग्रेसची पालमुळं जे आहे ते अतिशय खोल आहे, ते काही नष्ट होणारे नाहीत. आणि राहिला काँग्रेसचे कार्यकर्ते घ्या आणि त्या पक्षात घ्या, मला हे म्हणायचं आहे की काँग्रेसचे नेहमी तर सत्तेत आहेतच आणि पुन्हा त्यांना तिकडे बोलवून त्यांना सत्ता द्यायची आणि त्यांची जी काही आहे मग निष्ठावान भाजपचे पदाधिकारी असतील त्यांनी काही फक्त चपला उचलाच्या काय?
खासदारांच्या अध्यक्षतेखाली हा जनता दरबार घेत असतो आणि आठवड्यातून एक वेळा सगळ्यांच्या भेटी झाल्या पाहिजे. आम्ही सगळेजण काँग्रेस भवनामध्ये सगळी नेते मंडळी त्या ठिकाणी बसतायत आणि आपल्या आपल्या समस्या म्हणजे मग फॉलोअप, आम्हाला पण प्रत्येक गोष्टीचा फॉलोअप करावा लागतो. आदरणीय खासदारांचं पत्र त्या ठिकाणी लागतं आणि फॉलोअप केल्याने कामं होत असतात, दिरंगाई टळते आणि म्हणून हा जनता दरबार आहे.
ते चंद्रशेखर नागरिकांच्या समस्या सोडवल्या जातात, काय सांगा?
जिल्ह्यातल्या अनेक काही नागरिकांच्या समस्या आहेत की जे चालतच आहे, सातत्यानं असतेच, ते तक्रारी असतात किंवा त्यांचे कामं असतात, पण ते कुठंतरी सोडवण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही महिन्यातून एक दिवस म्हणजे आठवड्यातून एक दिवस सोमवार हा घेतलेला आहे आणि त्या दिवशी आम्ही जनता दरबारसारख्या लोकांच्या तक्रारी घेणं, स्वीकारणं आणि संबंधित अधिकाऱ्यांसोबत बोलून त्यांची सोडवणूक करणं किंवा पत्र देणं या पद्धतीनं आम्ही ते नियोजन केलेलं आहे.
स्थानिक स्वराज्य संस्था.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.